हिरवं जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण नारळ किंवा ज्याला माड असे म्हणतात त्याची माहिती घेणार आहोत. नारळाच्या विविध जाती आहेत. बाणवळी, प्रताप, टीडी, लक्षद्वीप, फिलिपिन्स अशा विविध जाती आहेत. नारळाची लागवड करताना दोन ओळीतील दोन रोपात 7.5 ते 8 मीटर अंतर ठेवून नारळ लागवड करावी. पाऊस सुरू होण्याच्या सुमारास खड्ड्याच्या तळाशी पालापाचोळा घालून 10 किलो शेणखत किंवा कंपोस्ट, सुपीक माती, 2 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि 100 ग्रॅम फोरेट याच्या मिश्रणाने खड्डा भरावा. रेताड जमिनीतील खड्ड्यांच्या तळाशी नारळाचे सोडण्याचे 3 ते 4 थर उपडे ठेवून दिल्यास तळाशी ओलावा टिकून राहण्यास मदत होते. पाऊस सुरू झाल्यानंतर जून ते जुलै महिन्यात खड्ड्याच्या मध्यभागी रोपाचा नारळ जमिनीच्या पृष्ठभागापेक्षा 30 ते 45 सेंटीमीटर खाली राहील अशा बेताने रोपे लावावी. बाजूची माती घट्ट दाबून घ्यावी व वाऱ्याचे रोप हलू नये म्हणून बांबूच्या काठीचा आधार द्यावा. रोपाची वाढ होईल तसतसे खड्डे मातीने भरून घ्यावेत, परंतु रोपाच्या कोंबात माती जाणार नाही याची विशेष काळजी घ्यावी, अन्यथा रोपे कुजण्याची शक्यता असते. शेतात पावसाळ्यात आणि पाणी साचत असल्यास रोपे खोलवर न लावता जमिनीच्या पृष्ठभागाजवळ लावावीत. पाणी जास्त असलेल्या ठिकाणी रोपे लावायची जागा 1 ते 2 मीटर रुंदीचे मातीचे ढिगारे करून त्यावर लागवड करावी. तसेच अशा शेतात नारळाची लागवड जोरात पाऊस संपल्यानंतर ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यात करावी. नारळाची रोपे लावल्यानंतर सुरुवातीचे एक वर्ष काठीचा आधार द्यावा. तसेच कडक उन्हाळ्यात पाने करपू नये म्हणून पहिली 2 वर्ष ऑक्टोबर आणि उन्हाळ्यात एप्रिल मे महिन्यात रोपांना वरून सावली करणे आवश्यक आहे. एकदा कोकणातल्या छोट्या गावात एक शेतकरी राहत होता. एकदा त्याच्या मनात विचार आला की असे कोणते झाड असावे जे मला आणि माझ्या कुटुंबाला कधीच उपाशी ठेवणार नाही. त्याने एका साधू महाराजाला हा प्रश्न विचारला. साधूने त्याला एका नारळाचे रोप दिले आणि सांगितले, हे लाव आणि याची मुलाप्रमाणे काळजी घे. हा तुला आयुष्यभर साथ देईल. शेतकऱ्याने ते रोप लावले. काही वर्षांनी त्याचे रूपांतर एका उंच डौलदार झाडात झाले. नारळाचे झाड लावले की लगेच फळ देत नाही. त्याला मोठे व्हायला 5 ते 7 वर्ष लागतात. हे झाड आपल्याला संयम शिकवते. एकदा का ते फळ द्यायला लागले की 70 ते 80 वर्ष सतत फळ देते. नारळाच्या झाडाचा प्रत्येक अवयव उपयुक्त असतो. शहाळे नारळ, पिण्यासाठी गोड पाणी, खाण्यासाठी खोबरे, पानाचा उपयोग हेर काढून केरसुरी बनवण्यासाठी होतो. करवंटीचा उपयोग भांडी किंवा शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी होतो. खोड, इमारतीचं लाकूड, खांब म्हणून वापरण्यासाठी. काथ्याचा उपयोग दोरखंड आणि पायपुसणी बनवण्यासाठी होतो. नारळ समुद्रकिनारी जेथे खारे पाणी असते तेथे वाढते. गंमत पहा, जमिनीतून खारे पाणी शोधून घेऊन आपल्या जगातील सर्वात शुद्ध आणि गोड पाणी देतो. हे आपल्याला शिकवते की आजूबाजूची परिस्थिती कितीही कठीण, खारी असली तरी आपण स्वतःचा गोडवा सोडायचा नाही. नारळ झाड याविषयी एक छोटीशी कविता. कोकणातल्या या लाल मातीत घाम मी गाळला, नारळाच्या रोपट्याला मग डोलारा फुलला. लहान होते रोप जेव्हा जीवापाड जपलं, आज त्याने आभाळाला बघा कसं गाठलं. लांबसडक खोड त्याचे जणू विजयाचा खांब, वारा पाऊस झेलताना कधी होत नाही लांब. पानांची ही झुलती झालर गाते निसर्गाची गाणी, तहानल्या जीव मिळे शहाळ्याचं गोड पाणी. बाहेरून हा कठीण मोठा, आतून मात्र मऊ, शेतकऱ्याच्या संसाराला देतो सुखाची खाऊ. केरसुणी आणि काथ्या दोर सगळंच कामाचं, नारळाचं झाड म्हणजे लेणं भाग्याचं. खारे पाणी पिऊन देतो अमृताचा ठेवा, असा माझा कल्पवृक्ष देई सुखाचा विसावा. उंच असूनही नम्र सदा हा झुकलेला माडा, शेतकऱ्यांचा कष्टाचा हा जिवंत पाडा. नारळामध्ये आपण विविध आंतरपिकं घेऊ शकतो. जसे की सुरुवातीला नारळाच्या बागेत 3 वर्ष अननस, पपया, केळी, सुरण, रताळी व इतर भाज्या, पांढरी लिली, निशिगंध, झेंडू इत्यादी झाडं घेऊ शकतो. लवंग, जायफळ, दालचिनी, केळी, हळद करून अधिक उत्पन्न मिळवता येतो. मात्र अशी मिश्र पीक आंतरपिकांना आवश्यक खते दिल्या जाणाऱ्या खता पाण्याव्यतिरिक्त जादा पाणी देणे आवश्यक आहे. त्यामुळे माडाच्या वाढीवर, उत्पन्नावर कोणतेही अनिष्ट परिणाम न होता माडाच्या लागवडीच्या सुरुवातीपासून अतिरिक्त उत्पन्न मिळवता येते. आपण बघू शकता, हा एकदम सुकलेला नारळ कशा पद्धतीने सोलला जातो. हा मशीनने न सोलता आपल्या पारंपरिक पद्धतीने सोललेला आहे. त्यामध्ये हा अतिशय कठीण आहे. नारळ शुभकार्यातही वापरले जाते आणि याला बाजारात चांगला दरही मिळतो. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.